नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण भागात सेल्फी द्या व एकशे पन्नासशे रुपये रोज घ्या, सरकारी कंत्राटदाराकडून भ्रष्टाचारी उपक्रम. नवनिर्मित रस्तेकामी ग्रामीण भागात शासकीय ठेकेदाराकडून भ्रष्टाचाराचा कळस. रोज दहा बोगस कामगार मजूर नेऊन त्यांच्याकडून काम न करवून घेता त्यांना केवळ दोन वेळ फोटो घेऊन त्याबद्दल एकशे पन्नासशे रुपये रोज देण्याचा पराक्रम दिग्रस तालुक्यातील कलगाव या गावी गेल्या दोन महिन्याहून अधिक काळ करण्यात आला आहे व सध्याही चालू आहे. संपूर्ण जिल्ह्यात शासनाकडून विविध उपक्रम व योजना राबविल्या जातात, पण त्यांची अंमलबजावणी कशाप्रकारे होते हे दर्शकांना माहीतच आहे. आज भ्रष्टाचार होत नाही असं एकही क्षेत्र आपणास सापडत नाही. ग्रामीण भागातही भ्रष्टाचाराने आपली पाळेमुळे घट रोवली आहेत. असो, यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण भागात अशाच एका प्रकाराची कुणकुण आमच्या प्रतिनिधीस लागली असता त्यांनी हा घडत असलेला प्रकार उजेडात आणला. दिग्रस तालुक्यातील कलगाव येथून एका तीन चाकी वाहनातून दहा बोगस मजूर कामगार गावापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या वडगाव तांडा शिवारात नवीन रस्ते निर्माण कामावर दोन ते तीन महिने कालावधीपासून रोज जात असल्याची चर्चा जनमानसात आहे. कामावर जाणे हा काही अपराध नाही, पण काम न करता कामाच्या ठिकाणी दोन वेळा सकाळी आठ वाजता जाणे व अर्ध्या तासात परत येणे, नंतर उन्हात एक ते दीडला जाणे व दोन वाजता परत येणे, जाऊन काम न करता केवळ सेल्फी अथवा फोटो देण्याघेण्याचा हा जो प्रकार आहे त्यातच काहीतरी गौडबंगाल लपलेला आहे. महाराष्ट्र शासनाने हा कुठला नवीन उपक्रम सुरू केलेला आहे याविषयी शंका उत्पन्न झाल्यामुळे आमच्या यवतमाळ प्रतिनिधीने या घटनेचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी घटनास्थळ गाठले असता त्यांना तिथं वेगळाच प्रकार दिसून आला. एका साईटवर ढाकोडी तांडा ते डेहणी रस्त्यावर कुठल्याही स्वरूपाचे नवीन केलेले काम दिसून आले नाही, तर तिथे मजुरांच्या सेल्फ्या कशासाठी हा प्रश्न निर्माण होतो. जुनाच रस्ता कागदोपत्री झाला आहे असा तर प्रकार नाही. या रस्त्यावर सहा मजूर उतरविल्या जातात व उर्वरित चार मजूर दुसऱ्या जवळच असलेल्या साईट ढाकोडी ते डेहणी रस्त्यामधून वनाकडे आतमध्ये जाणारा रस्ता. या साईटवर तर सुरुवातीलाच आश्चर्याचा धक्का बसतो. रस्ता सुरू झाल्यापासून पाऊण किलोमीटर अंतरावर नाल्यावर नवीन पूल दिसतो. त्या पुलाची स्थिती तो नवीन असल्याची सांगतो, परंतु त्या पुलाला मधोमधच दबल्यामुळे व इतर चुका जाणूनबुजून केलेल्या असल्यामुळे त्यातील लोखंडी गज सळ्या उघड्यावर पडले आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता, काम तर चालूच आहे व पुलाची अवस्था आत्ताच खराब झाली आहे. यावरून कामाचा दर्जा कसा असेल हे सांगण्याची गरज नाही असे वाटते. आणखी समोर गेल्यावर अर्ध्या वाटेनंतर जेसीबीच्या साह्याने केलेला रस्ता दिसतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाल्या आहेत. तर अशा ह्या रोडवर सद्यस्थितीत गिट्टी, टोळ गिट्टा, मुरुम व दबाई असा कुठलाही प्रकार दिसून आला नाही.
जंगलाकडे जाणारा हा रस्ता कच्च्या काळ्या मातीचा आहे. शेजारील शेतकरी याबाबतीत हवालदिल होऊन बोलला की पावसाळ्यात हा रस्ता आम्हाला त्रासदायक ठरेल. तर रस्त्याची ही स्थिती आहे. रस्ते व पाटबंधारे विभाग या बाबींची गांभीर्याने दखल घेणार काय? प्रशासकीय अधिकारी जाग्यावर जाऊन मोकापाहणी करतील की कागदोपत्री ओके दाखवतील? यासारखी विविध प्रश्न जनसामान्यांना पडली आहेत. अगोदरच महाराष्ट्रात शेतीक्षेत्र घटत चालले असून गेल्या पाच वर्षात तीन पूर्णांक पंचवीस लक्ष हेक्टर शेती कमी झाली आहे. पांढरं सोनं पिकविणारा जिल्हा अशी यवतमाळची ओळख आता संपली असून शासकीय टक्केवारी व तळागाळातील भ्रष्टाचार आता तरी संपायला हवा की नको? दर्शकांनो, कमेंट करा, व्यक्त व्हा. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा इंडिया न्यूज अठ्ठावीस. ही तर केवळ सुरुवात आहे. पुढील भागात आपणासाठी घेऊन येऊ सेल्फी द्या एकशे पन्नास रुपये रोज घ्या ची इनसाइड स्टोरी. मास्टरमाइंड कोण? किती सायडा चालू आहेत? प्रशासकीय मदत कोण करते? राजकीय आका कोण? पुढील भागात लवकरच. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.